नमस्कार मित्रांनो, निराधार योजनेतील संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. या योजनेतील लाभार्थ्यांना आता वाढीव 2500 रुपये हप्ता मिळणार आहे आणि याचा जो काही GR आहे तो अखेर प्रतीक्षेनंतर शासनाकडून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता हा हप्ता कोणाला मिळणार आणि कधीपासून मिळणार याची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या अंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये 1500वरून रुपये 2500 इतके करण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाचा 15 सप्टेंबर 2025चा GR. या शासन निर्णयाच्या प्रस्तावनेमध्ये काय माहिती आहे ते पहा. संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अनुदानामध्ये वाढ करण्यासंदर्भात लोकप्रतिनिधी, दिव्यांग संघटना, स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून होणाऱ्या वारंवार मागणी व पाठपुराव्याचा विचार करता राज्य शासनातर्फे 2025-26च्या पावसाळी अधिवेशनामध्ये या योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या 1500 रुपयामध्ये वाढ करून ते 2500 रुपये करण्याबाबतची अधिकृत घोषणा शासनाकडून करण्यात आली होती आणि त्याच अनुषंगाने दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये यास मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आली आणि त्यानुसारच हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील जे काही दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांनाच फक्त 1500 रुपयावरून आता दरमहा 2500 रुपये एवढी वाढ करण्यात आलेली आहे. शासन निर्णयामधील महत्त्वपूर्ण माहिती पहा. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य 1500 रुपयावरून दरमहा 2500 रुपये करण्यास याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. या शासन निर्णयातील अनुक्रमांक 3 नुसार सदर अर्थसहाय्यातील ही वाढ संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहील. आता ही सदरची वाढ केव्हापासून लागू होणार किंवा हप्ता केव्हा जमा होणार, तर पहा, येथे त्यांनी अनुक्रमांक 5 मध्ये सांगितलेलं आहे, सदरची वाढ ही माहे ऑक्टोबर 2025 पासून लागू राहील. म्हणजे हे जे वाढीव 2500 रुपये आहेत हे अर्थसहाय्य लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्यापासून मिळणार आहे आणि या अर्थसहाय्याचे वितरण हे पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये DBTद्वारे जमा करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ दिव्यांग लाभार्थ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.